शिरपूर येथील श. पा. माळी विद्यालयात उपशिक्षक तथा TDFचे राज्य कार्यकारिणी सदस्य असलेले निशांत रंधे गेल्या वर्षभरात पाचही जिल्ह्यातील संस्था चालक शिक्षकांच्या संपर्कात आहेत. निशांत रंधे राज्यातील शिक्षकांची संघटना असलेल्या शिक्षक लोकशाही दल अर्थात TDFचे गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय सदस्य असून सध्या राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. नाशिक विभागातील शिक्षक व संघटनांचा निशांत रंधे यांना पाठिंबा आहे व शिक्षण क्षेत्रातील समस्यांचा सखोल अभ्यास असणाऱ्या निशांत रंधे यांनी विधान परिषदेत उमेदवारी करावी असा आग्रह आहे. नाशिक विभागातील आमदार हा शिक्षकच असावा अशी मागणी शिक्षकांची आहे. त्यामुळे निशांत रंधे यांच्या बाबतीत सकारात्मक वातावरण आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी विधान परिषदेत शिक्षकच आमदार असावा, तसेच शिक्षण क्षेत्रातील अनेक समस्या प्रश्न विधान परिषदेत सोडविण्यासाठी उमेदवारी करीत असल्याचे निशांत रंधे यांनी सांगितले.
आज रोजी अपक्ष उमेदवारी दाखल करत आहे आणि अपक्ष उमेदवारीबरोबरच एक पक्षाचा उमेदवार म्हणून BJPकडून पण उमेदवारी मी दाखल करणार आहे.
BJPकडून दावा करण्याचं काय कारण, काय म्हणजे भाजपा
आपण मागणी केलेली आहे त्यांच्याकडे एक शिक्षक म्हणून, जर आमचा विचार कुठे झाला तर त्यांनी करावा अशी आमची त्यांनाही विनंती आम्ही केलेली आहे.
पण भाजपकडनं अनेक दिग्गज लोकांनी फॉर्म भरलेला आहे, आपल्याला ते पाठिंबा देतील आपल्याला असं का वाटतं आणि कुठल्या मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढणार आहे?
मुद्दा एकच मुद्दा घेऊन मी निवडणुकीच्या समोर जाणार आहे, तो म्हणजे शिक्षक असल्याकारणाने आणि ही निवडणूक शिक्षकांची आहे आणि हा मतदारसंघसुद्धा शिक्षकांचाच असल्याकारणाने या निवडणुकीमध्ये आता अनेक धनशक्ती या ठिकाणी निर्माण झालेल्या आहे आणि या धनशक्तीला कुठेतरी कमी करण्याचं प्रमाण आमच्या शिक्षकांमध्ये येऊ शकतं आणि आहे, ते करतीलच अशी मला अपेक्षा आहे. म्हणून मी एक चांगला प्रामाणिक शिक्षक म्हणून या ठिकाणी उमेदवारी करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
तुमच्या उमेदवारीला TDFचा पाठिंबा मिळेल?
मी TDF संघटनेचा राज्य कार्यकारिणी सदस्य असल्याकारणाने TDFने तिकीट आम्हाला नाकारलं जरी असलं परंतु संघटनात्मक कामं करताना बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम करून दाखवलेलं असल्याकारणाने मलाही अंतर्गत मला त्या ठिकाणी सहभाग असा TDFचा मिळेल असे मला खात्री आहे.
भाजपशी कोणाशी बोलणं चाललंय आपलं, कोणत्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करत?
नाही, तसं काही नाही. फक्त भाजपांपर्यंत वरिष्ठांपर्यंत आम्ही आमचा निरोप पाठवलेला आहे आमच्या याच्या स्वतःच्या याच्या हिमतीने. असं काही कोणी आम्हाला पाठबळ देऊन त्या ठिकाणी पुरस्कृत काही केलेलं नाही.
TDF संघटनेकडनं कोणी इथे तिकीट देण्यात आलेलं आहे, कुठल्या पाठिंबा दिले उमेदवारांना?
दिलेलं आहे. TDF संघटनेने तिकीट एका शिक्षकाला दिलेलं आहे, पण तेही 3 वर्षे रिटायरमेंट झालेल्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट दिलेले असल्या कारणाने आम्ही त्यात नाराज झालो. कारण त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं होतं की ॲक्टिव्ह शिक्षकच आणि सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकाला त्या ठिकाणी तिकीट मिळणं अपेक्षित होतं, परंतु त्याही परिस्थितीत त्यांनी तो जो काही निर्णय घेतला तो चुकीचा असल्या कारणाने आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करतो.
TDF संघटनेमध्ये फूट पडलंय आपल्या माध्यमातून असं म्हणता येईल?
ते मी काही सांगू शकत नाही, परंतु शिक्षकांमध्ये निश्चित फूट पडेल असं मला खात्री आहे.